नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पेडगाव येथील मैदानामध्ये. या ठिकाणी ओपनचं भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे. या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा आहे सासवड पिसवरे येथील मल्हार आणि दादा आज मल्हारचा पायरा कोणाबरोबर आहे?
जयेश पाटील यांचा जोकर पन्नास पन्नास.
जोकर पन्नास पन्नास बरोबर आज मल्हार पाळणार आहे. तुमचं नाव काय दादा?
रोहित कोलते.
रोहित कोलते. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय पेडगावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. अनिकेत.
गाव कोणतं आहे?
वेल्हा राजगड, पुणे जिल्हा.
बरं बरं. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज शंभू.
शंभू आलाय मित्रांनो, वेल्हा राजगड पुणेचा. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
जॉन्ट्या पन्नास पन्नास.
बरं बरं. आणि कितव्या गटात पळणार आहे? तासाव कितव्या?
आता दोन चिट्ट्या आहेत, सत्तावीसमध्ये पळायचं.
बरं बरं जर तर ओके.
चालेल.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. निखिल पवार, पाटण तालुका.
कुठलं गाव? बरं. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज आपला हे घरचा निशाण आहे.
निशान आलाय मित्रांनो पाटणचा. आणि हा
हा पायरा आहे बबन बाब्या.
बबन, निशान आणि बब्या. बरं बरं. किती वेळ गटात पळणार काय अंदाज?
बरोबर.
बारावे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. शुभम राजाराम जाधव, संगम माऊली.
कुठलं गाव? बरं. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
नकऱ्याला.
मित्रांनो, नखरे आलाय बघा संगम माऊलीचा. आणि कोणाबरोबर पायरा आहे आज दादा?
नकऱ्याचा आहे दुसरा.
दुसरा पण नखऱ्या नखऱ्या, दोघं नखऱ्या नखऱ्या पळणार आहेत.
हो, नकरा नकऱ्याचे.
बरं बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
रोहित मावळे, उरवडे मुळशी,
बरं. आणि गाव कोणतं? उरोडे मुळशी. बरं. आणि आज कुणा घेऊन आलाय?
सर्जा,
मित्रांनो, सर्जा आलाय बघा उरोडे मुळशीचा. आणि पायरा कोणाबरोबर आहे आज?
गोडवलीचं बालमा, अक्षय मोरे.
गोडवलीचा बलमा. बरं बरं. चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. रोहित गोरेगाव.
बरं. आणि आज कोणा घेऊन आलाय?
शिवा आणलाय.
मित्रांनो, शिवा आलाय बघा. आणि शिवाचा पायरा कोण आहे?
रुद्रा आठशे आठ आरबवाडीचा.
आठशे आठ रोड. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
ते नाव काय आपलं?
नमस्ते. सूर्यकांत.
बरं. आणि आज कोणा घेऊन आलाय?
वजीर नऊशे.
मित्रांनो, वजीर नऊशे सोळा पण आलाय बघा मैदानामध्ये. आणि आज पायरा कोणाबरोबर दादा?
नांदगाववाल्यांचा मान्य.
मन्याबरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
आदित्य मुरकुटे, मुळशी.
गाव कोणतं दादा? मुळशी. आणि आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आज मास्तर आणलाय सचिन.
मित्रांनो, मास्तर आहे हा आणि हा रुद्र आहे. हा सुंदर के जी एफ.
तो पाहिजे.
बरं. आणि पहिरे कसे कसे आहेत काय?
घरचीच गाडी मला.
सगळ्या कशाच गाड्या पाहणार. किती वाजता निघाला होता?
रात्री गाडीच
किती वेळ लागला यायला इथं?
साडेतीन चार.
साडेतीन चार तास झाले. किती दिवसात निघाल्यात बैल आता गेमने बाहेर?
बैल आता मध्ये आता चौधरवाडीला पळत होते पाच सहा दिवस, सात आठ दिवसात.
हां, त्यानंतर आता.
हा, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, नाव काय आपलं? कुठलं गाव?
दोनशे.
म्हणजे. आणि आज कोणा कोणा घेऊन आलाय?
बारूदला आणि रायफलला.
मित्रांनो, हा बारूद आहे, हा रायफल आहे. बरं. आणि पहिरे कसे आहेत दादा?
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. बसवराज पुजारी.
बरं, आणि गाव कोणतं?
वाई पांडे.
मित्रांनो वाई पांडे. आणि अं, बैलाचं नाव दादा?
सोन्या.
सोन्या आलाय बघा मित्रांनो. आणि आज पायरा कोणावर आहे?
पैरा मुळशीतला आहे, हिरा म्हणून.
हिरा म्हणून बैल आहे, त्याबरोबर केला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. वैभव जाधव.
गाव?
बोपेगाव.
कोपेगाव. बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्या.
मित्रांनो सोन्या आलाय बघा. आणि पायरा कोणाबरोबर आहे दादा?
आदत आहे.
आदत आहे का? आणि पायरा कोणाबरोबर आहे?
हा, ओपन आणलाय झोलर.
जोलर बरोबर आहे.
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. स्वप्नील ताटे.
कुठलं गाव?
बांबवडे.
बांबवडे. आणि ह्याचं नाव?
तेजा.
मित्रांनो तेज आहे बघा बांबवडेचा. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे?
पैरा आहे इकडला तो कोण आहे, शेटने केला आहे.
शेटणी केलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रथमेश.
बरं, आणि गाव कोणतं?
वाटेगाव.
वाटेगाव. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
बादल.
मित्रांनो वाटेगावकरांचा बादल पण आलाय बघा. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
आहे तोच गलास दिलीप ड्रायव्हरचा.
गलाच बरोबर पायरा आहे. बरं बरं बरं.
नमस्ते.
आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आज आम्ही शेटचे घरचा साज आहे, बुलेट आणि बजरंग.
मित्रांनो बुलेट आणि बजरंग पण आल्यात बघा मैदानामध्ये. आणि आज कसे पैरे आहेत?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे. बरं बरं. सकाळी किती वाजता निघाला होता?
सकाळी निघालो होतो साडेचारला.
साडेचार वाजता पाठे. बरं बरं. किती वेळ लागला याला?
यायला लागली की अडीच पावणे तीन तास.
अंदाज कुठल्या गटात पडणार काय तरी?
अं, एक दहामध्ये एक पावती आणि एक सोळामध्ये.
त्याच्यापैकी कुठलं तरी एक. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाप्पू नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
बऱ्याच लवकर आला मैदानामध्ये आज.
होय, गाडी लवकर निघाल्यामुळे आलो.
बरं बरं. आणि आज कोणती कोणती बैल आणले दादा?
नाग्यान सरजान.
मित्रांनो नाग्या आणि सर्जा आहेत बघा, माळशिरसची बैल आहेत बापूंची. बापू अं, पैरे कसे?
पैर ब बबन आहे.
नाग्या बरोबर कोण आहे आज? बबन आहे. आणि हे सर्जा बरोबर?
हां, पाठोड्याचा बबन सरजा बरोबर शिंदेवाडीचा आहे.
शिंदेवाडीचा एक बैल आहे. बरोबर. बाकी काय बापू, कसं काय चाललंय?
काय नाही, व्यवस्थित चाललंय.
व्यवस्थित सगळं ओके?
हो हो.
पैरे वगैरे करा, काय अडचण?
काय नाही काय नाही, होत आहे.
होत आहेत पैरे. बरं, चला शुभेच्छा बापू तुम्हाला.
Thank you.
नमस्ते, नाव काय आपलं?
सूरज माने.
कुठलं गाव?
वेरमाडे.
बिरमाडे. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
हिरा.
हिरा घेऊन आलाय बघा मित्रांनो, हिरा आलाय तुमचा. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे आज?
वॉटर कॉलनीचा माऊली.
माऊली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. अक्षय गोडसे.
कुठलं गाव?
वाटेगाव.
वाटेगाव. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आजरा.
मित्रांनो आजरा आलाय वाटेगावचा. आणि आज पायरा कोणाबरोबर आहे दादा?
बारका बकासुर.
बारका बकासूर बरोबर पायरा आहे. बरं, घरचेच आहे का?
आमचं आहे. हां, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो हा वाटेगावचा बारका बकासूर आहे आणि आज आजरा बरोबर पळणार आहे ना? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. घरचीच गाडी आहे का? बरं बरं. राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा आलाय. तांदळगावकरांचा चिक्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा तुमचं नाव काय?
नवनाथ शिंदे.
आणि आज कोणाबरोबर पळणार आहे चिक्या?
हे पण हे असं म्हणणार आहे, शाळगावच्या बंड्या संघ.
बंड्या संघ. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ते तुमचं नाव?
नमस्कार. लखन.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
आज जागवार आणला.
मित्रांनो जॅगवार आणलेला आहे. आणि आज जॅगवारचा पायरा कोणाबरोबर आहे?
जागवारचा पायरा वडील वडीलचा बैल.
वडील. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुझं बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय? मित्रांनो, ऑलराऊंडर हिरा पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे?
सोन्या पांड्या.
बरं, पांड्यातल्या सोन्याबरोबर. चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
अक्षय पवार.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज शंभूला घेऊन आलोय.
शंभू आला मित्रांनो वाटेगावचा, हे बघू शकता. आणि पायरा कोणाबरोबर दादा आज?
पैरा दक्कनभर वाटेगाव बबलू बोरचा.
दक वाटेगावच्या दक्कन बरोबर, गावातल्या गावात पायरा.
होय,
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रा, तुझं नाव काय?
आजी ड्रायव्हर कोंडवे, माळेवाडी.
कुठलं गाव? बरं, आणि आज कोणाला नखऱ्याला घेऊन आलायस काय? कोणाबरोबर पायरा आहे आज?
माल
मालकांना. बरं, असं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला वैभव डायव्हर सुसगावकर पण भेटलेले आहेत. अं, वैभव डायव्हर आज कोणाला घेऊन आलाय?
आज दोन नियोजन आहेत आपले.
कोणते कोणते?
बकासूरचं एक आहे आणि आपला गोडोलीचा बालमा अक्षय मोरे यांचा बालमा आपल्या बायलासोबत आहे आज सरजा.
हां, गोडवेलचं, हां त्याचं पण एक. कोणतं आहे? सरजा बरोबर आहे. बरं बरं. आणि बकासूरचं नियोजन?
अं, ते मामांनाच माहिती आहे, कारण बऱ्याच फॅन लोकांची इच्छा होती की वैभव मामाचं आणि मोहिलचं काय फाटलंय का, पण असं काही झालेलं नाही आहे.
हां हां बर
तर आपल्या कामामुळे आपल्याला जमत नव्हतं, ते आज आपण आलोय बायला बरोबर.
बर. बघा, तुम्ही स्वतःहून सांगितलं आता ते.
हो.
चालतंय, धन्यवाद.
हां हां.
तुझं आणि आज कोणता बैल आणलाय?
रोहन गाडी. सुंदर.
सुंदर आहे, दिसायला पण खरंच सुंदर आहे. अं, गाव कोणतं?
सोमेश्वर.
मित्रांनो, सोमेश्वरचा सुंदर आहे. आणि पायरा कोणाबरोबर आहे आज?
आज त्या बाबा कामटीच्या ह्यांच्या बैलाचं.
बर, शंभू बरं. बरं बरं. मित्रांनो, हा सोमेश्वरचा सुंदर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. वाकेश्वरकरांची रायफल पण आलेली आहे. दादा नमस्ते, तुमचं नाव? बरं, आणि आज पायरा कोणाबरोबर आहे रायफलचा?
पायरा.
शंभू. शंभू बरोबर पायरा. चला मित्रांनो, अं, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते, अं, आपलं नाव दादा?
नमस्ते. अ, रमेश अ, पारसे फोंडशिरस.
कोणशिरस. आणि आज कोणती बैल आणलीत?
आज मोन्या आणि शंकर आहे.
मोन्या आणि शंकर आणलेला. शंकर उतरवत आहेत.
हां, शंकर.
आणि मोन्याचा पायरा कोणाबरोबर आहे?
अ, शंकर बरोबरच आलाय.
घरचाच साज पाळणार आहे का?
हा, तसं म्हणायचं आपलं पाहुण्यांचा आहे हा.
बरं बरं
काय गाडी चांगली पळते.
बरं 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 बरं. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. अं, दादा तुमचं नाव काय?
ओमकार उरपडे, मुळगोडी गोजेगाव.
कुठलं गाव? बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
शंभू.
शंभू आलाय मित्रांनो. आणि दुसरं नाव काय म्हणाल तुम्ही?
लंपी किंग शंभू.
असं गाव नाव ठेवले.
लंपी झालेला.
आणि मग बरा झाला व्यवस्थित सगळा.
हो.
बरं बरं. किती दिवस का ट्रीटमेंट चालली?
एक वर्ष चाल.
बरं, आणि त्यानंतर आता कुठली कुठली मैदान गाजवलीत?
आता बिनजोडलाच चांगला बोलतो.
चांगला पळतोय बिंदूला. आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज वाकेश्वरचा राहील.
रायफल बरोबर पायरा आहे. चला शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
संजय क्षीरसागर.
कुठलं गाव दादा?
कासारवाडी.
आणि आज कोणाला घेऊन आलाय?
रायबान.
रायबान. आणि पायरा कोणाबरोबर आहे आज?
आज मुंबईला बैल आहे दार.
दारपुडचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं?
अभिजित घाटगे.
बरं, आणि गाव?
बुध.
बुध. आणि आज कोणाला घेऊन आलायस?
आज एकटाच आणला.
मित्रांनो, एक का आणलाय आणि हेच ते अभिजित दादा आहेत ज्यांनी ती पावती नोंदवली होती का, बरोबर? आणि आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
हो, बरोबर आहे. हा शंभू वाघाचा.
वाघावचा शंभू बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
दादा नमस्ते, आज कोणा घेऊन आलाय?
नमस्कार. आज लाईटर आमचा
मित्रांनो, लायटर आला. लायटरचं गाव कुठलं?
उपाळे महिने.
उपळे. आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज पैरा निमसोडच्या मैदानात गाडी चांगली पहिली गट काढला आणि चांगला.
कुठले कुठला जोडीदार होता?
उजठांचा आहे बैल, उज सोनगावचा आहे, तुषार मी सांभाळायला.
बरं बरं बरं. आता काय पायऱ्याला अडचण वगैरे?
काय नाही, पहिला फक्त पुढचं पैर होत नाही ते आपल्याला मोठं.
पुढचं बरं, पुढचं पायऱ्याचं नाही. बरं, अं, कसा पळतोय?
बैल दुई खांदीकडे
दोन खांदीने एकदम, दोन खांदी. मित्रांनो, ह्यांना पुढच्या पायऱ्यांना अडचण येते, ह्यांना सहकार्य करा. तुमचं नाव सांगा दादा एकदा.
प्रफुल बडवेकर.
आणि गाव कुठलं?
उपाळे मायणी.
उपाळे मायणी. आणि बैलाचं नाव काय?
लाईटर.
लायटर. मित्रांनो, लायटर आहे ह्यांच्याकडं. अं, ह्यांच्याकडे नियोजन असतंय सगळे. चालतंय दादा. नमस्ते, आपलं नाव काय?
राजाराम मदनी.
बरं, आणि गाव कुठलं?
आवारवाडी.
आवारवाडी. आज तो- कोणता बैल घेऊन आला दादा?
भुजा.
भुजा आला मित्रांनो आवारवाडीचा. आणि पायरा कोणाबरोबर आहे दादा?
पायरा अनिल बुदावले.
बरं, त्यांच्याबरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, काटकरवाडीकरांचा पाखरे सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अ, दत्ता शिंदे नाव आहे, पण नि- निडळच आहे मी आणि बॉबी शे शेट म्हणते.
बॉबी शेट तुम्हाला म्हणतात. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज शंकर आहे आपला.
शंकर आणलाय मित्रांनो. आणि दुसरा आहे.
आहे.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आणि आता आज कोणाबरोबर पा- पायरा आहे?
शंभू पुसेगाव.
पुसेगावकरांचा शंभू आहे.
आम्रपाली बाळासाहेब शिंदे.
बरं बरं, ते जरा आता काय पैरे करा, अडचण बिडचण काय ते का?
त्यांचा. काय नाही.
काय अडचण येत नाही. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्ते. आपलं नाव काय?
संजय क्षीरसागर.
बरं, आणि गाव कोणतं?
कासारवाडी.
कासारवाडी. आणि कोणाला घेऊन आला आज?
रायबान.
मित्रांनो, रायबान आलाय कासारवाडीचा. कोणाबरोबर पायरा दादा?
मुंबईला बैल.
मुंबईचा बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. ते नाव काय आपलं?
नमस्ते. नवनाथ पारसे कोणचे.
फोंड शिरस. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज मोन्याबाई.
मित्रांनो, फोंड शिरसचा मोन्या बाई बघू बघू शकता आपण हा. आणि आज कोणाबरोबर पायरा दादा?
आज कॉन्स्टेबल शंकर शंकर आपलं पाटील म्हणून आहे तर त्यांचा शंकर आहे.
हा. त्यांचा शंकर आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, दातेवाडीचा महादेव पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
शिवराज गाडे.
बरं, आणि आज पैरा कोणाबरोबर आहे?
सरजा.
सर्जा कोणता?
जावेद.
जावेद भाईंच्या सर्जाबरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला वैभव तरोडे भेटलेले. आज कुणाला घेऊन आला दादा?
लक्षाला.
लक्ष आलाय. लक्षाचा पायरा कोण आहे आज?
शेटणीच केला नियोजन.
शेटने नियोजन केलं. आता तुम्ही पण सांगत नाही पैरा दादा का हो?
नाही, शेटणीच केलं, आज काय माहितच नाही.
बरं बरं, चला चला चला, आलाय आला. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. अं, आज कुणाला घेऊन आलाय? मित्रांनो, मुळशीकरांचा राणा पण आलाय. आणि आज पायरा कोणावर आहे दादा? आबांच्या. बरं, कोणता पण ओम बरोबर पायरा आहे. वा, चला, शुभेच्छा. मित्रांनो, ओंकार शेठ भेटले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज पिस्टन.
पिस्टन बावीस अकरा. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज कॉकटेल.
कॉकटेल बरोबर पायरा आहे. बरं. मित्रांनो, आपल्याला मोहिल शेठ भेटलेले आहेत. मोहिल शेठ नमस्ते.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे?
आहे चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे. बरं. ते काय कसं काय आज बैल घेऊन आलाय, पिस्टनला घेऊन आल्यात बघा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका, पुणे जिल्ह्याची आणबान शान मावळ मुळशीकरांचा नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, सुरूरकरांचा बादल पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा दादा? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.